संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल मध्ये एकाचा विहिरीत पडून मृत्यू. ब्रह्मपुरी कागल येथील रहिवासी मारुती शांताराम भटकर वय 55 हे मुरगुड रोडवरील हॉटेल प्रणव शेजारील विहिरीमध्ये पडून मृत झाले. सदरची तक्रार त्यांचा मुलगा प्रणव मारुती वटकर वय 25 राहणार सिद्धिविनायक अपार्टमेंट ब्रह्मपुरी कागल यांनी कागल पोलिसांच्या दिली. कागल पोलिसांच्या कडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 3/7/2025 रोजी सकाळी 11 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास मारुती वटकर यांचा विहिरीत पडल्याने मृत्यू झाला. दिवसभर शोध कार्य घेऊनही मृतदेह सापडला नाही. दुसऱ्या दिवशी अग्निशामक दलाने मृतदेह शोधून काढला. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार कागल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार डोईफोडे अधिक तपास करत आहेत.
कागल नगर परिषदेच्या शाळेमधील मुख्याध्यापक मारुती शांताराम होरकट वय 45 यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याबाबत त्यांचा मुलगा प्रणव यांनी पोलीस स्टेशनला वर्दी दिलेली आहे. काल रात्री 9च्या सुमारास त्यांचे वडील जे आहेत ते त्या विहिरीकडे जाऊन पडल्याबाबत त्यानं कागल नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाला कळवलं होतं. त्याचनंतर ती माहिती आम्हाला मिळाल्यावर आम्ही कागल नगर परिषदेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग अशी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. 2-3 तास प्रयत्न केले, परंतु मृतदेह ताब्यात आम्हाला मिळाला नव्हता, म्हणजे सापडला नव्हता त्या विहिरीमध्ये. त्यानंतर ते काम थांबवण्यात आलं रात्री 12च्या सुमारास. नंतर सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू केली. त्यानंतर त्या शोध मोहिमेमध्ये स्कुबा डायव्हिंग करणारे बोलवून त्यांच्या माध्यमातून त्या विहिरीतून मृतदेह विहिरीच्या बाहेर काढलेला आहे. सध्या याबाबत त्यांच्या मृत्यूबाबत वर्दी आहे. वर्दीदार यांनी कोणता संशय व्यक्त केलेला नाही. कागल पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल केलेला आहे. त्याचा तपास सुरू आहे.